शनिशिंगणापूरमध्ये खडकाच्या रूपात शनिदेव कसे प्रकट झाले? जाणून घ्या ही रंजक पौराणिक कथा. नवग्रहांमध्ये शनिदेव हा सर्वात धोकादायक मानला जातो, हे आपणा सर्वांना माहीत आहेच. शनिदेवाची वक्रदृष्टी ज्याच्यावर पडेल त्याचा सर्वनाश निश्चित आहे. मग तो कितीही बलवान असो वा श्रीमंत असो. भगवान शनिदेव हे त्यांचे वडील सूर्यदेव यांच्यासारखे तेजस्वी आणि त्यांचे गुरुदेव भगवान शिव यांच्यासारखे गंभीर आहेत. कर्मफलदाता म्हणून ओळखले जाणारे शनिदेव महाराज माणसाला त्याच्या कर्मानुसार फळं देतात आणि ते खालच्या स्तरातील लोकांचे परम शुभचिंतक आहेत. चला तर आज मग जाणून घेऊया शनिदेव शिंगणापूरच्या सर्वात प्रसिद्ध मंदिराविषयी. एक दिव्य शिळा शिंगणापूरला आली. शनी शिंगणापूर हे महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील एक गाव आहे, जे शनिदेवाच्या मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. पौराणिक कथेनुसार श्रावण महिन्यात एके दिवशी मुसळधार पावसामुळे पाण्याची पातळी खूप वाढली होती. त्यातच शिंगणापूरच्या काठावर एक मोठा काळा खडक आला होता. काही वेळाने गावातील काही मुलं तिथे खेळायला आली. मुलं माती आणि दगडांनी खेळू लागली आणि एका लहान मुलाने चुकून त्या काळ्या दगडावर एक मोठा दगड आपटला. प्रत्येकाला शिळेत प्रेत आत्मा दिसली. दगड आदळताच दगडातून जोरात किंचाळण्याचा आवाज आला आणि त्याचवेळी त्यातून रक्ताच्या धाराही वाहू लागल्या. हे भयानक दृश्य पाहून सर्व मुले घाबरून घराकडे पळाली. तेथे गेल्यानंतर घाबरलेल्या मुलांनी हा सगळा प्रकार आपल्या कुटुंबियांना सांगितला. त्यानंतर संपूर्ण गाव त्या खडकाला पाहण्यासाठी नदीच्या काठावर जमा होऊ लागला. तो विचित्र खडक पाहून गावकऱ्यांना आश्चर्य वाटले आणि काही जण त्या खडकाला भूत म्हणू लागले. काही वेळाने ते सर्वजण गावात परतले. शनिदेवानेच वास्तवाची ओळख करून दिली. त्या रात्री शनिदेव महाराजांना स्वप्न दर्शन झाले आणि त्यांनी गावच्या प्रमुखाला सांगितले की ते स्वतः खडकाच्या रूपात आपल्या गावात आले आहे. हे ऐकून मुख्याध्यापकाला खूप आनंद झाला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने संपूर्ण स्वप्न गावकऱ्यांना सांगितल्यानंतर तो फार विलंब न लावता बैलगाडी वगैरे घेऊन नदीकाठी पोहोचले. तेथे गेल्यावर शनिदेव इत्यादींची स्तुती करून पूर्ण आदराने त्यांना बैलगाडीत बसवून गावात आणून प्रतिष्ठापना करण्यात आली.
अशा प्रकारे शनिशिंगणापूर हे एक शनिदेवाचे मंदिर ठरले. धन्यवाद.